हाय हॅलो साईराम सगळ्यांना, कसे आहात तुम्ही? I hope की तुम्ही सगळेजण खूप छान असाल. तर आजचा ब्लॉग स्टार्ट करते. तर आता वाजलेले आहे सकाळचे पावणे दहा आणि मनूच्या पप्पांची चालली आहे गडबड, कारण की त्यांना ऑफिसला जायला थोडासा आज उशीर झाला आहे. थोडंसं लेट उठलेत ते आज आणि त्याच्यामुळे उशीर झाला आहे. तर आता ते कर ते गेलेत आंघोळीला, तोपर्यंत मी म्हटलं की थोडंसं बसून घेते, कारण की सकाळी उठून फटाफट टिफिन वगैरे आवरून घेतलेला आहे, त्यांचा टिफिन पॅक केला आहे, त्यांच्या बॅगमध्ये भरलेला आहे आणि बॉटल वगैरे जे काही त्यांना लागतं त्या सगळ्या गोष्टी बॅगच्या बॅगमध्ये भरून ठेवलेल्या आहेत. तर म्हटलं की दोन मिनटं जरा विश्रांती घेते आणि त्याच्यानंतर चहा घेते, कारण की चहा मी सकाळी उठल्या उठल्या मला सगळ्यात पहिला आंघोळ केल्याच्यानंतर पहिला चहा लागतो. अदरवाईज तुम्ही मला काही नाही दिलं तरी चालेल, पण मला सकाळी उठल्या उठल्या पहिला चहा लागतो, त्याच्यानंतर माझी दिवसाची सुरुवात होते. पण आज उश आज ॲक्च्युली झालं असं की मी गडबड होती सकाळी आणि टिफिन पण करायचा होता, तर मग म्हटलं चला आधी फटाफट टिफिन करून घेऊया आणि त्याच्यानंतर मग निवांत यांच्यासोबत चहा करून घेईन. तर चहा उकळत ठेवला आहे, दूधही बाजूला उकळून ठेवलेलं आहे, नाही तर दूध जाईल, तुमच्याशी बोलता बोलता दूध उकळून जाईल. तर मग म्हटलं की चला आधी किचनमध्ये जाते आणि चहा, ओके चहा झालेला आहे. तर इथे चहा उकळतोय, इथे दूधही उकळलेलं आहे. तर आता मी चहा झालेला आहे, मी चहा घेऊन आलेली आहे आणि मनूचे पप्पासुद्धा आंघोळ करून आलेले आहेत, ते गेलेत कपडे घालायला आणि त्यांना एक कॉल पण आलेला आहे, तर ते कॉलवरती बोलतायत, तोपर्यंत मी इथे चहा आणून ठेवलेला आहे, हे बघा. आणि त्याचबरोबर मारी बिस्किटसुद्धा आहे. तर आता ते येईपर्यंत थोडीशी वाट बघते, ते फोनवर त्यांचा झाला की ते येतील तर मग पटकन चहा वगैरे करून घेते. आणि तर आता चहा पिऊन झाल्याच्या नंतर आपली डेलीची जी कामं असतात ती करायची आहेत. तर आता मी कपडे वगैरे भिजत ठेवलेले आहेत. सकाळीच उठल्या उठल्या पहिला झाडू मारून घेतला आणि त्याच्यानंतर मग मी आंघोळ केलेली स्वयंपाकाला लागलेली आहे. तर आता हे गेल्याच्यानंतर कपडे वगैरे धुवून घेईन. तर आधी सगळ्यात पहिलं चहा पिते, मला चहा पिला नाही तर मला खूप कसतरी होतं. तर आता म्हणून पप्पा येईपर्यंत वाट बघावी लागणार आहे चहासाठी, तर चला आधी चहा पिऊन घेते.
Bye bye.
Bye.
लवकर या.
तर इथे मी गॅलरीमध्ये आले होते आणि तुम्ही बघताय कबूतर इथे येऊन बसले होते. तर कबूतर आले म्हणून मग मी पटकन त्याला चपाती टाकली. तसं तर मी गहू तांदूळ वगैरे टाकते, पण आज चपाती होती म्हणून मग मी चपाती टाकली. आणि हे डेली ते येतात आणि इथे बसतात आणि त्याच्यानंतर त्यांना माहिती पडतं की त्यात आपल्याला काहीतरी खाऊ भेटणार आहे. तर हे डेली माझं काम आहे. तसं तर हे मनू आणि समर करतात. तर आता इथे मनू आणि समरची चालली आहे भांडणं, कारण की त्या दोघांना पिगी बँकमध्ये त्यांच्या पैसे टाकायचे आहेत आणि पिगी बँक आमचा फुल भरलेला आहे. तर होतं काय ना की जेव्हाही मी कधी बाजारात वगैरे जाते तेव्हा सुट्टे जेव्हा पैसे येतात ते मी इथे तिथे टाकून देते. तर मनू आणि समरला जेव्हाही ते पैसे कधी भेटतात तेव्हा ते दोघं त्यांच्या पिगी बँकमध्ये टाकतात. आणि तसं तर ही पिगी बँक फुल भरलेली आहे, तशा तीन पिगी बँक आहेत आमच्याकडे.
त्यातल्या अर्ध्या दोन झालेल्या आहेत आणि ही जी फुल भरलेली आहे ती या दोघांनी काढलेली आहेत आणि इथे यांची भांडणं चाललेली आहेत. आणि तुम्ही बघता समर बघा किती आगाऊपणा करतो, म्हणजे त्याचं असं असतं की दादाने काय करायचं नाही, फक्त मीच करणार आणि तो इतका रडतो. इथे आंघोळ वगैरे अजून काहीच केलेली नाही आहे. तर आता त्या दोघांना आंघोळ वगैरे पण घालायची आहे, जेवण वगैरे करून घ्यायचं आहे त्यांचं. तर इथे जो आमचा पिगी बँक आहे त्याला समरने पूर्ण उघडा केलेला आहे, त्याचे नाक कान डोळे सगळं काढून ठेवलेलं आहे, त्याच्यावरती जी डिझाईन होती ती काढून ठेवलेली आहे. तर मी आले आता हॉलच्या गॅलरीमध्ये जिथे मी कुंड्या ठेवलेल्या आहेत. तर या कुंड एका कुंडीमध्ये इथे मनी प्लांट आहे आणि दुसऱ्या कुंडीमध्ये इथे कोरफडीचं झाड आहे. मनी प्लांटच्याच कुंडीमध्ये अपराजिताचं झाडसुद्धा आलेलं आहे, ज्याला फुलं आलेली आहेत. पण तुम्ही बघताय बाजूचं जे हे आहेत म्हणजे मनी प्लांटची जी झाडं आहेत ती अर्धी कोमेजून गेलेली आहेत. तर ते मला एकदम असं ना बेकार वाटते त्या झाडांकडे बघितल्यावरती. तर आता विचार करते की नवीन कुंड्या आणू आणि नवीन रोपं आणू आणि त्याच्यामध्ये ही ठेवू. पण खरं तर हे अपराजिताचं जे झाड आहे ना ते खूप माझ्यासाठी लकी आहे, त्याच्यामुळे तोडायची इच्छा किंवा हे करायची इच्छा अजिबात होत नाही आहे. या झाडाचे मला तुम्हाला फायदे आणि तोटेसुद्धा सांगायचे आहेत. पण हे झाड जर तुमच्याकडे आलं असेल किंवा आजूबाजूला जर तुमच्या कुठे असेल ना तर तुम्हाला खूप पॉझिटिव्ह एनर्जी येणार आहे याच्यामुळे. आणि हे झाड नक्की तुम्ही तुमच्या घरामध्ये लावा, हे खूप छान आहे हे झाड. आणि हे झाड आल्यापासूनच मला खूप चांगल्या चांगले थॉट्स येत आहेत किंवा चांगलं माझ्या घरा घरामध्ये घडतं आहे. पण तुम्ही बघता खाली खा कुंडी जी आहे ना ती पूर्ण म्हणजे अर्धी जी आहे ती पूर्ण कोमेजून गेलेली आहे आणि अर्धी जी आहे ती फ्रेश आहे. तर या चांगल्या ह्याच्यामध्ये हे बाकीची म्हणजे जे खराब पानं आहे त्याच्यामुळे ही बाकीची चांगली पानंसुद्धा खराब होत आहेत. तर मग मी विचार करते की नवीन प्लांट आणू, तर नवीन प्लांट आणेल तेव्हा तुम्हाला नक्की दाखवेल. तर वाईट वाटतंय. फटाफट यांच्यासाठी जेवण करून आणलेलं आहे, ज्याच्यामध्ये मी तवा अंडा बनवलेला आहे, त्याच्यानंतर ऑमलेट आहे, चपाती आहे आणि डाळ भात बनतोय. तर आता इथे manthan ने आणि समरने मस्तपैकी जेवल्याच्या नंतर छान एक झोप काढलेली आहे आणि एक झोप काढून झाल्याच्या नंतर चार वाजता ते दोघं चालले ट्युशनला. तर ट्युशनला चालले तर त्यांची एक्साइटमेंट बघतायत. समर तर खूपच एक्साइट आहे, कारण की तो गेले पंधरा ते वीस दिवसानंतर तो जातोय, कारण की त्याचं गेले पंधरा ते वीस दिवसापासून त्याचं पोट दुखतंय. म्हणजे त्याला जर बोललो आपण ट्युशनला जायचं आहे तर त्याचं पोट दुखायला चालू होतं. manthan तर डेलीच जातो, पण समर खूप नाटके करतो या बाबतीत. तर आता जस्ट मस्त सकाळपासून थोडीशी कामं बाकी होती, तर ती करून झालेली आहेत आणि manthan आणि समरला मी क्लासला सोडलेला आहे. तर त्यांना आता आणायला जायचं आहे. साडेसहा वाजलेले आहेत आणि आता त्यांना घेऊन येते आणि थोडंसं बाहेर जायचं आहे. तर विचार करते की मनू आणि समर आल्याच्या नंतर त्यांना घेऊन जाऊ की नको घेऊन जाऊ, कारण की ते आल्याच्या नंतर त्यांना खेळायला थोडासा टाईम भेटतो, तर मग त्या टाईममध्ये ते खेळतील. तर मी विचार करते की बाजूला ठेवून जावं त्यांना आणि आम्ही दोघं जरा जाऊन येतो.
तर आता मी बाहेर जाऊन आलेले आहे. मनूच्या पप्पांनी मला फोन केलेला स-, सात वाजता की तू खाली ये, आपल्याला थोडंसं जायचं आहे बाहेर. बाहेरून जाऊन आले. घरी आल्याच्यानंतर मस्तपैकी पोटभर जेवण केलं आणि त्याच्यानंतर आम्ही खाली खेळायला आलो. तर गेले सात ते आठ दिवस झाले आम्ही डेली इथे खेळायला येतो आणि इतकी भारी मजा येते ना, म्हणजे सगळा जो स्ट्रेस आहे ना तो निघून जातो. आणि संध्याकाळी जर तुम्ही घरी गेलात तर तुम्हाला मोबाईल घेण्याची अजिबात इच्छा होणार नाही. गेल्या गेल्या तुम्ही बेडवरती जाऊन मस्तपैकी झोपणार आहे. तर आम्ही डेली इथे खेळायला येतो, मी, ताई, भाऊ आणि आमचे हे manthan आणि समर त्यांचे खेळ खेळत असतात. तर इथे रिक्षा आज आमच्यामध्ये येत होती, कारण की आज आमची जी जागा आहे ती आमच्या बिल्डिंगमधल्या लेडीजने घेतली होती. त्याच्यामुळे मग आम्ही थोडं आमच्या बिल्डिंगच्या अगदी समोर खेळत होतो, तर तिथे रिक्षा लावली होती. त्याच्यामुळे मग आमचे जे दोन मोठे भाऊबली आहेत ते रिक्षा हलवण्याचा प्रयत्न करत होते आणि आमच्या बिल्डिंगमध्ये ज्या ताई आहेत त्यासुद्धा त्यांना साथ देत होत्या आणि आमचा जो छोटा बाहुबली आहे तो सुद्धा आलेला, त्याचा प्रयत्न दाखवत होता. तर इथे आमचे जे दोन बाहुबली आहेत त्यांनी मस्तपैकी रिक्षा पुढे घेतलेली आहे, जेणेकरून आम्हालाही व्यवस्थित खेळता येईल आणि आमच्या ज्या बिल्डिंगमधल्या लेडीज आहेत त्यांनासुद्धा व्यवस्थित खेळ खेळता येईल. तर इथे या दोघांनी छान असा प्रयत्न केलेला आहे आणि रिक्षा विदाऊट चावीने हलवून बाजूला ठेवलेली आहे. तर इथे ता फर्स्ट जो राऊंड आहे तो ताई आणि भाऊ खेळतात. तर इथे मी मध्ये उभी होती, कारण की ताई आणि भाऊ प्रचंड प्रमाणात दोघे चिटिंग करतात आणि माझं नाव चिटरमध्ये त्यांनी टाकलेलं आहे. तर इथे मी बघत होते की या दोघांनी जर चिटिंग केली तर मग मी ह्यांना दाखवणार म्हणून. तर इथे मी अगदी कटाक्षाने लक्ष देत होते आणि फायनली इथे भाऊंचा जो कॉक आहे तो पडलेला आहे आणि ते भाऊ मला अजिबात देत नव्हते, कारण की भाऊ खूप चिटिंग करतात. फर्स्ट जो राऊंड असतो तो ह्याला जातो त्याला जातो असं बोलून बोलून मला वेड्यात काढतात दोघं जण. आणि इथे ते लोकं मस्तपैकी खेळ खेळतात इथे, पण मी पण काही कमी नाही आहे. मी तर अगदी माझा डाऊन आला ना तर चार ते पाच राऊंड तर ह्यांना सतवतेच आणि चार ते पाच बॉल मी खातेच खाते आणि मस्तपैकी मी माझा गेम एन्जॉय करते. तर इथे ताई आणि भाऊ खेळत होते आणि इथे आमची चिल्लर कंपनीसुद्धा खेळत होती. तर इथे आता भाऊ आऊट झाल्याच्या नंतर इथे टर्न होती माझी आणि आता मी इथे माझा गेम दाखवणार आहे. तर इथे ना ताईने बघता बघता भाऊंच्या अगदी कानाखाली वाजवली असती, इतक्या जोरात बॅट मारली होती, पण परत ते भाऊने सावरून घेतलं आणि त्याच्यानंतर आता इथे आम्ही परत आमचा गेम चालू केलेला आहे. तसं तर खरं सांगू का खूप मजा येते हे गेम खेळायला, फार बरं वाटतं. थोडंसं आपल्या कामातून वेळ काढून आपण एक वेगळं काहीतरी खेळतोय आणि पूर्ण माइंड आहे ना एकदम व्यवस्थित आणि फ्रेश होतं खरं तर. तर इथे भाऊने मस्तपैकी कॅच पकडलेला आहे. आणि इथे ना आम्ही इतकं खेळतो तरी मध्ये मध्ये लोकं ना आमच्या इथून चालत होते. असा राग येत होता ना की चुकून जर माकून जर एखाद्याला लागलं तर मग किती मोठा इश्यू होईल तुम्हाला कळू शकतं हे. तर इथे आमच्या चिल्लर कंपनी पण आमच्या अधूनमधून पळत होती. तर इथे मी आणि ताई तर फुल जोमात होतो, आम्ही छान पद्धतीने आमचा खेळ खेळत होतो. आणि इथे म्हणत होते आणि माझ्या मागून एक मोठा ट्रक येत होता. तर मनूचे पप्पा बोलले तू साईडला हो, नाही तर तुला बोनेटवरती बसून नेतील. तर मी साईडला झाले आणि इथे मस्तपैकी मी आणि ताई खेळत होतो. तर खूप मजा येत होती. आणि मी खरं सांगू का तुम्हाला चार ते पाच वेळा खूप चिटिंग केलेली आहे, कारण की ही लोकंसुद्धा खूप चिटिंग करतात, तर मग मलाही करावी लागते चिटिंग. आणि मी असंच करते नेहमी, ह्यांचं लक्ष नसलं की ह्यांना पूर्ण येड्यात काढते मी. तर आता इथे माझं जे कॉक आहे तो पडलेला आहे आणि इथे आता आमच्या खेळाची आन बान शान असे आमचे हे आलेले आहेत. हे आले की मग आम्ही दोघी म्हणजे हे आणि भाऊ जर खेळत असतील तर आम्ही दोघी जर अक्षरशः त्यांच्याकडे बघत बसतो, इतकं ते छान खेळतात आणि त्यांचा कॉक जो आहे तो पडत नाही. आम्ही दोघी तरी खूप वेळा पाडतो, पण ते दोघं अजिबात नाही. एकदा खेळायला सुरुवात केली की त्या आम्हाला त्यांच्याकडे बघावं लागतं की कधी त्यांचं ते कॉक पडतोय खाली, आणि ते खूप मस्त खेळतात. तर इथे मागून ट्रक येत होता आणि मी ताईला चिडवत होते की ताई बघा, नाही तर तुम्ही जाचाल, तो ट्रकवाला घेऊन जाईल तुम्हाला बोनेटवरती बसून. तर इथे फुल फुल मजा केली आम्ही खरं तर. आणि खरं सांगू का, पूर्ण रिलॅक्स होतं. घरी गेल्याच्या नंतर तुम्ही निवांतपणे झोपू शकता. हा गेम जेव्हापासून आम्ही खेळायला लागलो त्या त्या दिवसापासून मला एक गोष्ट खूप लक्षात आलेली आहे की मनूचे पप्पा त्यांच्या पायाकडे लक्ष देत नाही आहे. म्हणजे ते खेळामध्ये इतके गुंग होऊन जातात ना की त्यांना लक्षात पण राहत नाही की माझा पाय दुखणार किंवा काय होणार, आणि ते इतके छान पद्धतीने खेळतात. तर मला हेच हवं होतं, कारण की ते जेव्हापासून ऑपरेशन त्यांच्या पायाचं झालेलं आहे तेव्हापासून ते अगदी जपून पाय टाकतात. म्हणजे कुठेही जायचं असेल तर ते रिक्षाचा उपयोग करतात किंवा गाडीने, कारने जातात, पण ते पायी चालत जात नाही. पण जेव्हापासून आम्ही खेळायला येतो ना त्या दिवसापासून मी बघते त्यांच्याकडे की ते इतके छान पद्धतीने खेळतात. म्हणजे पाय किती पण वेळा त्यांचा वाकडा पडला, काय पडला तरी ते लक्ष देत नाही आणि ते खूप फ्रेश राहतात. तर मला हे खूप बरं वाटते की ते हे खेळ खेळतात आणि त्यांचा पाय हळूहळू का होईना पण बरा होतोय. भलेही थोडासा टाईम लागला पण चांगली रिकव्हरी आहे ही. तर त्याच्यासाठी म्हणून मी इथे खेळायला येते आणि खूप भारी वाटतं. ते सुद्धा खूप फ्रेश होतात. म्हणजे त्यांना अक्षरशः ते मोबाईल घेऊन जर बसले ना तर सकाळी पहाटे पाचलाच ते मोबाईल ठेवतात. पण जेव्हापासून आम्ही इथे खेळायला येतोय खाली त्या दिवसापासून मनूचे पप्पा घरी गेलो आम्ही साडेबारा वाजता की मनूचे पप्पा जे झोपतात ते डायरेक्टली दुसऱ्या दिवशी सकाळी ऑफिसला जातानाच ते उठतात. ही तर ही एक गोष्ट खूप छान झालेली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आपण जर मोबाईल घेऊन बसलो तर आपली मुलंसुद्धा मोबाईल घेऊन बसतात. तर त्याच्यासाठी म्हणून मग आम्ही दोन तास वेळ काढतो सकाळ संध्याकाळी दहा ते बारा वाजेपर्यंत आम्ही खेळायला येतो, मी, ताई, भाऊ आणि आमचे हे. त्याच्यामुळे काय होतं की manthan आणि समरसुद्धा खेळतात आणि त्यांचं मोबाईलकडून थोडंसं दुर्लक्ष होतं. तर ही हा एक प्लस पॉईंट आहे. तुमच्या जर मुलांचं मन कुठेतरी डायव्हर्ट करायचं असेल तर तुम्ही स्वतः आधी स्वतःमध्ये चेंज आणा, म्हणजे जेणेकरून तुमची मुलंसुद्धा तु त्यांच्यामध्ये चेंज करतील. तर चला आजचा व्लॉग मी इथे स्टॉप करते. परत भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.